श्रीरामपाठ। श्रीगणेशाय नमः। ॐ नमो जी सद्गुरुनाथा, तुझे चरणी ठेविला माथा, पूर्ण करी मनोरथा, विनंती माझी परिसावी। श्रीराम। रामपाठाचा उच्चार, मम हृदयी करी उद्धार, हेची मागणे वारंवार, तुझ लागी दयाळा। श्रीराम। व्यास वाल्मिक नारद मुनी, शुकसनकादिक ज्याचे ध्यानी, तो श्रीराम चाप पाणी, मम वाणी वदो का। श्रीराम। अयोध्यावासी नगरजन, रामासी भजती अनुदिन, तो कौसल्यानंदन, मम हृदयी वसावा। श्रीराम। सद्गुरु म्हणे ऊठ लवलाही, ज्ञानदीपाचे प्रकाशे पाही, वस्तू आपुली शोधून घेई, मग पावशी निज सुखा। श्रीराम। सद्गुरु राजवैद्य पूर्ण, रामनामाचे रसायन, स्वहस्ते मम सुखी पाजून, केले सावध स्वरूपी। श्रीराम। नेत्री घातले बोधांजन, भवरोग काढिला मुळी हून, मूर्ती दाविली सगुण, ते रूप वर्णिले न जाय। श्रीराम। चतुर्भुज मेघश्याम सावळा, कासे पितांबर पिवळा, गळा वैजयंती माळा, मुक्तहार डोलती। श्रीराम। अंगी चंदनाची उटी, केशर कस्तुरी लल्लाटी, अमूल्य रत्ने शोभती मुकुटी, कर्णी कुंडले तळपती। श्रीराम। शूद्रघंटा वाजती कंठी, दशांगुली मुद्रिकांची दाटी, बाहुभूषणे शोभती मनगटी, सुवर्ण पादुका चरणकमली। श्रीराम। शंख चक्र चाप बाण, वरदहस्त उदार वदन, विशाळ भाग आकर्ण नयन, ऐसा भगवान देखिला। श्रीराम। गुप्त ठेविले निर्गुण, प्रकट केले स्वरूप सगुण, श्रीराम अवतार घेऊन, धर्म स्थापिला स्वहस्ते। श्रीराम। अयोध्या पुण्यपावन नगरी, तेथे श्रीराम राज्य करी, तपोनिधी महाक्षत्री, सिंहासनी विराजे। श्रीराम। शेषे धरिले छत्र, भरत शत्रुघ्न करीती चामर । भक्त प्रार्थिती वारंवार । जय जयकारे गर्जती श्रीराम। नळ नीळ जांबुवंत अंगद सुग्रीव बिभीषण भक्त । निरीच्छ वायुसुत सदा निमग्न रामरूपी श्रीराम। वसिष्ठ विश्वामित्र ऋषी दत्त दिगंबर तापसी । ब्रह्मचारी कित्येक संन्यासी रामनामी लुब्धले श्रीराम। रामनाम हृदयी धरून ध्यानी बैसले योगी जन । यम इंद्र अग्नी वरुण पंचवदन तप करी श्रीराम। रामनामाची अपरिमित शक्ती शेषाची वर्णिता खुंटली मती । वेदाची न चले गती शास्त्रे लज्जित बैसली श्रीराम। अनंत अवतारांचा महिमा तोही रामनामी तुळेना । ऐशिया रामाच्या सद्गुणा मी मानव काय वर्णू श्रीराम। रामी रंगले त्रिभुवन जड मूढ काष्ठ पाषाण । घटमठात सर्वात परिपूर्ण त्याहून वेगळा राहिला श्रीराम। पिंड ब्रह्मांडाची रचना तू निर्मिली रघुनंदना । जगद्व्यापका आत्मरामा शोधिता ठाई न पडे कोठे श्रीराम। तुझे स्वरूपाची व्हावी प्रचिती या लागी कित्येक तप करीती । कित्येक पंचाग्नी धूम्रपान साधिती तयासी अंत न लागे तुझा श्रीराम। तेथे मी अज्ञान मूढमती करू नेणे तुझी भक्ती । परी संत मुखे ऐकली कीर्ती शरणागता उद्धरती तू श्रीराम। माझ्या भाग्यासी नाही मिती तू भेटलासी जगज्योती । आता कळेल तैशा रीती उद्धरागती करी माझी श्रीराम। तुझे बिद्राचे महिमान कित्येक उद्धरिले पापी जन । विरोध भक्तीने रावण वैकुंठपदी पावविला श्रीराम। सात्विक भक्त थोर थोर तुलसीदास कमाल कबीर रामदास वायुकुमार त्याचा किंकर मज करी श्रीराम। मी न मागे धनसंपत्ती मज न लागे वैकुंठ प्राप्ती परी तुझ्या भक्तांची संगती मज घडो सर्वदा श्रीराम। कोट्यानुकोटी जन्म घेईन करीन तुझे पाद सेवन अवतार लीला मुखाने गाईन ऐसे मज देई सर्वथा श्रीराम। तुझ्या अवतार लीला बहुत व्यास बोलिले संस्कृत। ते अज्ञानासी न होय प्राप्त। यास्तव प्राकृत वर्णिले। श्रीराम। सद्गुरूने निर्मिला हा ग्रंथ। रामपाठ केवळ अमृत। श्रवणाद्वारे पाजुनी यथार्थ। तृप्त केले भक्तजन। श्रीराम। ज्यासी वैकुंठ पदाची गोडी। त्याने रामपाठ भजावा आवडी। त्याचे संकटी घालुनी उडी। श्रीराम रक्षी निजांगे। श्रीराम। ज्ञानदेव करी हरिपाठ। ब्रह्मचैतन्य करी रामपाठ। भक्तजनी मानावे दोन्ही श्रेष्ठ। ग्रंथवरिष्ठ प्रभूंचा। श्रीराम। मज काही ज्ञान नसे किंचित। हृदयी प्रकटला जानकी कांत। त्याचा त्याने लिहून ग्रंथ। भक्तासी अर्पिला प्रीतीने। श्रीराम।